सुरुवातीपासून जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत आलेले असाल तर तुम्ही बघितलं असेल की मी नॉनव्हेज फार कमी वेळा बनवते, पण जेव्हाही बनवते तेव्हा ते एवढं स्पेशल असतं की खाणारा बोटेही चाखत राहतो आणि आयुष्यभर माझ्या हातचे खाल्लेल्या नॉनव्हेजची चव कधीच विसरत नाही. म्हणजे अशी दाद मला माझ्या हातचे नॉनव्हेज खाणाऱ्यांनीच दिलेली आहे. तर हे नॉनव्हेज बनवण्यासाठी मी असं काय स्पेशल करते ज्यामुळे याची चव एवढी भन्नाट बनते, हे जर तुम्हालाही पाहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईकसुद्धा नक्की करा. तर इथे मी अर्धा डौल सुकं खोबरं घेतलेलं आहे, 2 सुके कांदे घेतलेले आहे आणि याला आपल्याला डायरेक्ट फ्लेमवर असं भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा चिरून याला भाजून घेऊ शकता, पण या पद्धतीने जर भाजाल तर लवकर भाजल्याही जातं आणि भाजीला चव रंग दोन्हीही खूप सुरेख येतो. आता जे खोबरं आपण भाजून घेतलेलं होतं ते गार झाल्यानंतर याचे पातळ पातळ काप करून घ्यायचे आहे. काप करून झाल्यानंतर मिक्सरमध्ये घालायचं आणि वाटून घ्यायचं आहे. हे तर प्रत्येक नॉनव्हेजसाठी बनवलं जाणारं एक बेसिक वाटण आहे, पण मी नॉनव्हेज बनवत असताना असं काय स्पेशल घालते ज्यामुळे नॉनव्हेज हे अप्रतिम बनतं ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. अर्धी वाटी लसूण, 1 ते 2 इंच आलं आणि जो कांदा आपण भाजून घेतलेला होता ते दोन्ही कांदे घातलेले आहे. जिरे घालायचं, कोथिंबीर घालायची आणि याचंसुद्धा वाटण तयार करून घ्यायचं. तर दोन्ही वाटण इथे तयार झालेले आहे. आता लगेच चिकन बनवण्याची तयारी करूया. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, यामध्ये मीठ घालायचं. यासोबतच दादांनी इथे अर्धा चमचा हळदसुद्धा घातलेली आहे. हळद आणि मीठ चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे आणि पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे सिक्रेट मला माझ्या दादाकडूनच कळाले की नॉनव्हेज जेव्हाही तुम्ही स्वच्छ धुता तेव्हा हळद आणि मीठ लावून व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, कारण हळद ही अँटीसेप्टिक असते, त्यामुळे नॉनव्हेज खाल्ल्यामुळे इन्फेक्शन होण्याचा धोका राहत नाही. आता इथे चुलीवर कढई ठेवलेली आहे, यामध्ये 2 ते 3 पळी तेल घातलेलं आहे. यामध्ये आता तेल गरम झालं की आपल्याला कांदा घालायचा आहे. एक चिरलेला कांदा घालायचा. कांदा लालसर तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता कांदा हलकासा लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतला गेलेला आहे. आता यामध्ये चिकन घालायचं आहे. तर ही प्रोसेस करणं खूप महत्त्वाचं आहे. चिकनमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, ते पाणी जेव्हापर्यंत निघून जात नाही तेव्हापर्यंत आपल्याला चिकन फ्राय करायचं असतं. तर जेव्हा आपण चिकन फ्राय करतो ना तेव्हा चिकनचा रंगसुद्धा बदलायला लागतो, पांढरा रंग यायला लागतो. बघू शकता पाणी सुटायला लागलेलं आहे आणि इथे आता संपूर्ण पाणी निघून गेलेलं आहे. जे खाली उरलेलं आहे ते तेलच आहे आणि चिकनचा रंगही बघू शकता तुम्ही पांढरा झालेला आहे. तर हे चिकन जेव्हा आपण फ्राय करतो ना तेव्हाच आपल्या चिकनची खरी चव येते. तर आता हे चिकन मी बाजूला ठेवते. आपण ग्रेव्ही बनवूया. त्यासाठी मी पातेलं ठेवलेलं आहे, यामध्ये 1 ते 2 पळी तेल घालायचं आहे.
तेल नीट गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे घालायचं आहे. जिरे घातल्यानंतर लसूण, आलं आणि कांदा याची जी पेस्ट आपण तयार केलेली होती ना ती घालायची आहे. ती सुद्धा परतून घेते आहे. तर ते वाटण जे मी तयार केलेलं होतं ते 2 भाज्यांचं वाटण होतं, तर मी अर्धच वाटण इथे घातलेलं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तिखट घालायचं आहे. तर मी ते 1 मोठा चमचा घातलेला आहे. अर्धा चमचा हळद आणि कसुरी मेथी घातलेली आहे. सर्व मसाले 2 ते 3 मिनिटांसाठी आपण परतून घेऊया. काळं चिकन बनवण्यासाठी एक स्पेशल मसाला मी वापरणार आहे, जो आहे माऊली कंपनीचा काळा मसाला. हा मसाला मी नॉनव्हेजच नाही व्हेज ग्रेव्हीसाठी सुद्धा बरेचदा वापरलेला आहे. तुम्ही माझ्या recipes बघितल्या असेल तर त्यामध्ये तुम्ही बरेचदा बघितलं असेल की मी काळ्या मसाल्याचा वापर करते. हा जो काळा मसाला आहे ना कुठल्याही व्हेज भाजीला सुद्धा नॉनव्हेजची चव देतो. स्पेशली हा चिकन आणि मटनसाठी वापरला जातो, पण तुम्ही व्हेज ग्रेव्हीला सुद्धा जर नॉनव्हेजसाठी चव द्यायची असेल ना तर हा मसाला नक्की वापरून बघा, अतिशय चविष्ट लागतो. माझी फर्स्ट चॉईस आहे हा मसाला, खूपच भन्नाट लागतो. तर यामध्ये ना लाल मिरची आहे, खोबरं आहे, धना, रिफाईंड खाद्यतेल आहे, मीठ आहे, दालचिनी, शहाजिरं, रामपत्री, कर्णफूल, तेजपत्ता आहे, हळद आहे, दगडफूल आहे, इलायची आहे आणि लवंग आहे. म्हणजे सर्व खडे मसाले सुद्धा आहे आणि सुकं खोबरं सुद्धा आहे. आणि त्याचबरोबर माऊली कंपनीचाच हा गरम मसाला आहे. हा गरम मसाला मी बघितलं असेल तुम्हाला की मी कुठलीही झणझणीत भाजी बनवत असेल तर नेहमी गरम मसाला घालत असते, तर तो हा माऊली कंपनीचा मसाला आहे. खरोखर अगदी जी गावरान चव आपण म्हणतो ना, कुठल्याही भाजीला गावरान आणि झणझणीत चव जर आपल्याला द्यायची असेल तर हा गरम मसाला तुम्ही वापरून बघा. विशेष म्हणजे यातलं जे नॅचरल तेल असतं ते यामधून काढल्या जात नाही, त्यामुळे हे मसाले गावरानसुद्धा आहे आणि विशेष म्हणजे चुलीवर भाजलेले असल्यामुळे हे मसाले अगदी स्मोकी फ्लेवर देतात भाजीला. तुम्ही एकदा नक्की वापरून बघा. चला तर मग आज या मसाल्यांचा वापर करून आपण झणझणीत काळं चिकन बनवूया. तर मी बनवत असलेल्या नॉनव्हेजचं खरं सिक्रेट आहे माऊली काळा मसाला. तर हा मसाला तुम्ही सुद्धा एकदा ऑर्डर करून बघा. खरंच सांगते, तुम्ही एकदाच नाही वारंवार हा मसाला ऑर्डर करा आणि इतका चविष्ट लागतो. विशेष म्हणजे यामध्ये खोबरंसुद्धा आहे, लाल मिरचीसुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला यामध्ये मिरची पावडरसुद्धा कमीच घालायची आहे, जास्त प्रमाणात घालायची नाही. 2 मोठे चमचे मी काळा मसाला घातलेला आहे. सोबतच खोबऱ्याचं जे वाटण आहे ते मी अर्धच घातलेलं आहे, अर्ध्या डौलपेक्षाही कमी मी खोबरं इथे घातलेलं आहे, कारण यामध्ये खोबरंसुद्धा असल्यामुळे खोबरंही घालण्याची जास्त गरज पडत नाही. अगदी थोडं गरम पाणी घालायचं आहे आणि मसाला थोडा पातळ करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला जर सुकं चिकन बनवायचं असेल तर पाणी जास्त घालण्याची गरज नाही, पण चिकन शिजवण्यासाठी थोडं पाणी आपल्याला लागणार आहे, ज्यामुळे मसाला जळणार नाही आणि चिकन व्यवस्थित शिजल्या जाईल. तर पाण्याचं प्रमाण जे आहे ते जपून घाला, जास्तही घालू नका किंवा कमीही घालू नका.
कारण हे जो काळा मसाला आहे की नाही, ह्याच्यामध्ये सुद्धा
मसाला सर्व परतून झाल्यानंतर जे चिकन आपण फ्राय करून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आणि मसाल्याबरोबर नीट मिसळून घ्यायचं.
तर इथे रंग बघू शकता मसाल्याचा किती मस्त दिसतो आहे, चवही तेवढीच भन्नाट आहे या मसाल्याची. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघायलाच पाहिजे. तर सर्व मसाल्याबरोबर चिकन व्यवस्थित मिसळून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे पाणी आपल्याला 1 ते 2 ग्लास घालायचं आहे, कारण आपण चिकन 15 ते 20 मिनिट अजून शिजवणार आहोत. फ्राय केल्यामुळे थोडं चिकन वातड होतं, त्यामुळे पाणी घालून आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. आता ज्या कढईमध्ये मी चिकन फ्राय केलेलं होतं त्यामध्ये थोडं पाणी मिसळून सुद्धा यामध्ये घातलेलं आहे. एकदा नीट मिसळून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून हे चिकन आता शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी मीठसुद्धा घालून घेते आहे. आता तुम्हाला इथे पाणी जास्त दिसत असेल पण काही वेळानंतर हे पाणी संपूर्ण कमी होऊन जाईल. तर आता झाकण ठेवून मी शिजवून घेतलेलं आहे, बघू शकता. जे वर तुम्हाला दिसते आहे तो तेलाचा तवंग आहे. तर एकदा मी याला या पद्धतीने चालवून घेतलेलं आहे. परत त्याला झाकण ठेवून 10 ते 15 मिनिट शिजवून घेतलेलं आहे. आता सर्वात शेवटी मी हातानेच तोडून इथे कोथिंबीर घालते आहे. चिकन मी चुलीवर बनवलेलं आहे, त्यामुळे सर्व काही गावरान पद्धतीनेच करायला पाहिजे, नाही का? चवही छान येते आणि दिसायलाही मस्त दिसतं. तर बघू शकता चिकन इथे तयार झालेलं आहे. आता सर्वात शेवटची स्टेप म्हणजे यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तर सर्वात शेवटी आपल्याला इथे माऊली कंपनीचा नॉनव्हेजसाठी जो स्पेशल गरम मसाला आहे तो घालायचा आहे. यामुळे या चिकनची चव दुपटीनं नाही चौपटनं वाढणार आहे. तर हा गरम मसाला व्हेज आणि नॉनव्हेज दोन्हीसाठी तुम्ही वापरू शकता. आणि सर्वात शेवटी हा गरम मसाला घालायचा म्हणजे भाजीची चव अगदी भन्नाट येते. बघू शकता इथे चिकन आपलं तयार झालेलं आहे. दिसायला बघा किती मस्त चमचमीत दिसते आहे. तर हे गावरान पद्धतीने बनवलेलं काळ्या मसाल्यातलं आणि माऊली कंपनीचा गरम मसाला घालून बनवलेलं चिकन तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करून बघा. त्यासाठी तुम्हाला मसाले ऑर्डर करावे लागेल. ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सॲप करून हे मसाले ऑर्डर करू शकता. भारतभर कुठेही याची फ्री डिलिव्हरी तुम्हाला दिली जाईल. नक्की एकदा ऑर्डर करून बघा आणि या मसाल्यामध्ये chicken, mutton, veg, nonveg दोन्हीही बनवून बघा. खरंच सांगते, आयुष्यभर या मसाल्यामध्ये बनवलेल्या भाजींची चव तुम्ही कधीच विसरणार नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी Gharoghari Annapurna या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा आणि माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. लवकरच भेट होईल, तोपर्यंत हा व्हिडिओ बघण्यासाठी मनपूर्वक आभार.